नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याकडे पेनूरपासून जवळच असणारं गाव आणि त्या गावामधील पंढरपूर, मला वाटतं तालुका मोहोळ येत असेल तुमचा, मोहोळ तालुक्यामधून आपले हे महावीर झाडे सर रिटायर
मोहोळ तालुका. महावीर झाडे. हं. नाही, तलाठी.
तलाठी, म्हणजे तलाठी भाऊसाहेब आज आपल्या दुकानाला आलेले आहेत.
हं.
तर सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो आणि अभिनंदन यासाठी करतो की तुम्ही व्हिडिओला बघितलं एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची आपली ऑफर, बरोबर का?
होय.
कुठल्या कुठल्या गावात तुम्ही तलाठीचं काम केलंय?
मी सुस्त्याला होतो, पुन्हा आडीव बटांबरू शेगाव तुम्हाला, पुन्हा एक सांगोला सोननला होतो.
हां हां मग ह्या जे हां सुस्त ही तारापूर सुस्त, म्हणजे ह्या गावातली तुम्हाला सगळी लोक ओळखत असतील मग, म्हणजे फक्त गावच तुमचं तालुका मोहोळ आहे, पण सगळं जे कार्यक्षेत्र जे झालं ते पंढरपूरमध्ये, बरोबर आहे.
सुस्त्याला सुस्ते. हां, सुस्त्याला. हो ये. हां, सगळं माझं. हां, हायस. हां.
तर मित्रांनो बघा, भाऊसाहेब आलेला आणि शेतीची भाऊसाहेबांनी आवड फार आहे, बरोबर. तर काय सांगाल तुम्ही, कशासाठी घेताय?
शेतीचं शेती म्हणजे काय, अवजार आता शेतीला मिळत माणूस मिळत नाही इथं, अजिबात नाही.
नाही भेटत. हां
आता पाच एकर शेत म्हणजे ऊस आहे, हे आहे, बाकीचं सगळं हे करायचं, खो खुरपायचं आहे, ते बाया मिळत नाही. काय ते आपलं करायचं, एखादा गडी घेतला, बाहेर करून घेतलं, करून घेता येतं, सगळं करता येतं.
बरोबर आहे.
हां, दुसरं काय नाही.
मजूर भेटना हा मेन प्रश्न आहे शेतकऱ्यापुढं, आणि मजूर न भेटल्यामुळं माणसाला काय होतंय, शेती परवडना झाली मित्रांनो.
मेन तोच आहे, दुसरं काय नाही.
आणि शेती जी आहे ती मजुराशिवाय तर होत नाही, आणि म्हणून साठी मग आपण हे powar weeder भारतामध्ये सगळ्यात योग्य किमतीचं powar weeder मित्रांनो मिळत आहे ते म्हणजे पंढरपूरला.
होत नाही.
आणि पंढरपूरला कुठं तर NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी आपण काय काय देतोय ते लक्षात घ्या. हा powar weeder देतोय पहिल्यांदा, सात एच पीचा powar weeder आहे. त्यानंतर रोटर देतोय, रेझर देतोय आणि दोन थाळ्या पण देतोय, लबरी चाकं देतोय आणि घरपोच देतोय, बरोबर.
हं.
घरपोच म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी मित्रांनो येईल तुम्हाला, म्हणजे जिथं जर तुमची सर्व्हिस अवेलेबल असेल, डिलिव्हरी कुरिअर वगैरे इतर गोष्टीची, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे मशीन येतंय. तर भाऊसाहेब मला असं सांगा की पूर्वीची शेती, आता तुम्ही तलाठी होता म्हणल्यावर पहिलं शेतकऱ्यांना जवळ न बघत असताल, तुमचा शेतकऱ्याशी जवळचा संबंध होता.
हं. हो ये.
आता बैल पूर्वी होती, आता ट्रॅक्टर आलं आणि पहिली बैल बी आता राहिली नाही ती.
ट्रॅक्टर आहे. राहिले.
मग आता त्या शेतीत आणि आताच्या शेतीत काय फरक पडलाय?
आता पण कसं आहे माहिती आहे का, त्या बारके छोट्या क्षेत्राला अवजार शेती काहीतरी पण तेवढेच पाहिजे.
हा, आटोपसर अवजार पाहिजेत, म्हणजे ही असं पॉवर विडर वगैरे घेतलं
आ आटोप सर पाहिजे ते. हां, नाही येत नाही त्याला काय, म मनुष्यबळ असलं तरच मोठी शेती ती.
म्हणजे मोठ्या शेतकऱ्यांची तर भरपूर अडचण असणार आहे म्हणायचं ह्याच्या बाबतीत.
मग काय, घरचा करणार असणार तर शेतीने तर अवघड आहे.
हा, म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, आधुनिक शेतीला आधुनिक अवजारांची गरज आहे. आणि माझे बरेच माझे शेतकरी मित्र हे व्हिडिओ पाहत असतात. मित्रांनो, आपल्याकडे साडेतीनशे शेतीला लागणाऱ्या सगळ्या वस्तू अवजारामध्ये उपलब्ध आहेत. कारण का, एक तर शेती करणं एक परवडत नाही आणि करायची झाली तर मग त्याला मनुष्यबळ भेटत नाही. आणि म्हणून साठी आपण शेतीला प्रयोग करून शेतीला वेगवेगळे प्रपा विविध प्रकारची अवजारं, जसं की कोळ किसान कोळपा असेल, powar weeder असेल, ब्रश कटर असेल, रोटर असेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याकडे अडीच फुटी शुगर किंग ट्रॅक्टर सुद्धा आहे मित्रांनो. ज्याला बसून शेती करायची आहे त्यांच्यासाठी ट्रॅक्टर सुद्धा एकदम कमी किमतीमध्ये दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला कॉम्पॅक्ट मिनी ट्रॅक्टर, चारचाकी ट्रॅक्टर आपल्याकडे आहे मित्रांनो. जरूर आपल्या दुकानाला व्हिजिट करा. तर आपल्यासोबत आज दुसरे एक आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांनी ट्रॅक्टर बुकिंग केलेलं आहे. या दादा इकडं. तर ते पण आपल्या सोबत आहे, या की. तर रात्रीच ते किती वाजता आला तुम्ही?
रात्री सकाळी रात्री तीन वाजता आला साहेब.
रात्री बघा कुठून आला, नाव सांगा दादा,
अं, Kittur Chennamma Kittur Belgaum district district
Belgaum district.
नाव सांगा पूर्ण.
Mantesh Nagoji.
हां, तुमचं नाव सांगा पूर्ण.
Mantesh Murarji Murare.
Murari.
हां, ते कित्तूर.
गाव कित्तूर. तुमच्याकडे माळकरी माणसं आहेत का?
हां
आहे की साहेब.
म्हणजे पांडुरंग ही जे देव आहे ती काय म्हणतात की कानडा राजा
हां.
अं, नाही साहेब, आम्ही पंधरा वर्ष वारी येतो साहेब.
पंढरीचा, म्हणजे कर्नाटक मधूनच देव आलाय. किती वर्ष?
प पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष झाला आम्ही. आमच्या ट्रक आहे प- प्रति
हा
आळंदीला ट्रक घेऊन येते
आळंदा प्रति वर्ष आम्ही येतो होतो.
बघा,
पाय पाय वाटा.
पाय
बर, कुठलं गाव म्हणलं तुमचं?
कित्तूर चन्नम्मा कित्तूर बेलगाम डिस्ट्रिक्ट आहे,
कित्तूर, बेळगाव डिस्ट्रिक्ट.
हा, कित्तूर.
तालुक कित्तूर.
तर इथून मित्रांनो हे आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आता पा अपोलो शुगर किंग ट्रॅक्टर ह्यांनी खरेदी केलेला आहे. तर किती पैसे भरले दादा?
आता तर ते दोन लाख वीस हजार आहे, बाकीचं आता देऊन देणार.
दोन लाख वीस हजार त्यांनी ॲडव्हान्स अगोदर भरून गेलेले आहेत.
बरं बरोबर.
आणि आता त्यांना गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ट्रॅक्टर घ्यायचा आहे दादा. तर ते आज या ठिकाणी आपल्या दुकानाला आलेले आहेत. मी तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो, त्यांनी कुठला ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे आणि तो बघूया. आता हा ट्रॅक्टर का निवडला तुम्ही?
ते मजुरीचा प्रॉब्लेम आहे आणि बैलाचे बी कोण करत नाही शेतामध्ये.
हा, ऊसाची शेती आहे का तिकडं?
हां, ऊसाचे आहे.
ऊसाला भर लावणीचं काम आपला ट्रॅक्टर करतो.
हां, बरोबर का आहे.
आणि मित्रांनो बरेच शेतकरी बांधवांनी असं वाटतं की हा छोटा ट्रॅक्टर काय काम करेल, परंतु मित्रांनो आपल्याकडे एक नवीन मॉडेल आलेला आहे, तर तुम्ही बघायला या. आणि ते हा
आम्ही यूट्यूब यूट्यूब बघून आहे आम्ही आलो साहेब. प्रतिवर्ष बघितलं, गेल्या वर्षी, या वर्षी खरेदी केला
हा बरोबर, गेल्या वर्षी ह्यांनी पाहिलेला आहे आणि या वर्षी खरेदी केलेला आहे मित्रांनो.
खरेदी केला.
तर चला आपण त्यांनी कुठला ट्रॅक्टर खरेदी केला बघूया.
चला.